बीडमधील वंडारवाडीमध्ये सरपंचाकडून 5 जणांना मारहाण. 3 सहकाऱ्यांसह सरपंचाकडून 75 वर्षाच्या महिलेसह 5 जणांना मारहाण. झाडं लावण्याच्या वादातून मारहाण झाल्याचा आरोप. दरम्यान सरपंचांना आरोप फेटाळले.
वाल्मिक कराडला बीड जेलमध्ये स्पेशल ट्रीटमेंट. कराडला जेलमध्ये कपात चहा मिळतो, मी पाहिलं. वाल्मिक कराडला तुरुंगात चपात्या देखील यायच्या. बडतर्फ PSI Ranjit कासलेचा दावा.
बीडच्या आष्टी तालुक्यात पावसात कांदे वाहून गेल्यानं चिमुकल्या मुलीच्या डोळ्यात अश्रू. मुसळधार पावसामुळे बळीराजा संकटात.
मुसळधार पावसामुळे बीडच्या माजलगाव धरणाची पाणी पातळी 2 सेंटीमीटरने वाढली. याआधी धरणात केवळ 8.50% पाणीसाठा शिल्लक होता.
रात्री झालेल्या पावसामुळे अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील पूल खचला, तर पर्यायी वाहतुकीसाठी आता बनवण्यात आलेला हा पूल खचल्यानं वाहतूकही ठप्प.
निषेध म्हणून संभाजी भिडेंना बांगड्यांचा आहेर पाठवणार, शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य गंगाधर काळकुटेंचा इशारा. संभाजी भिडेंचा शिवराज्याभिषेक सोहळ्यावरून वादग्रस्त वक्तव्य.
बीडच्या वडगावमध्ये मान्सूनपूर्व पावसानं शेतकऱ्याचे कांदे शेतातच सडले. शेतातील कांदे बाहेर काढता न आल्यानं प्रचंड नुकसान.